हॅलो सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे 6:30. आज दिवसभर काहीच काम केले नाही. पिशवी ठेवलेली आहे इथे काढून, ब्लाऊज कट करायचे आहे नवरीच्या बस्त्याचे, पण आज आहे ना काही सुचत नाही आहे. गावावरून आलेली आहे, फक्त एक ड्रेस तयार केलेला आहे, तो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. कारण काय आहे ना, मनस्थितीच अगदी म्हणजे एकदम ढासळून गेल्यासारखी झालेली आहे मैत्रिणींनो. तर कारण का तर मागच्या वेळी असंच माझ्याभोवती एक स्कॅम झालेलं. दरवेळी माझ्याच भोवती म्हणजे माझ्याबरोबरच असं का होतं मलाच कळत नाही. तर आहे ना, मी तिकडून आले ना नाशिकवरून, तर माझ्या आधी आदल्या दिवशी मैत्रिणीच्या मुलाला मी भेटायला गेलेली अशोका हॉस्पिटलला. त्याला खायला प्यायला घेऊन म्हणजे दिलेलं मी. तेव्हाही माझी म्हणजे पाकिट जे आहे तर पर्स आहे माझी, तर ती पर्स मी आता वापरू का नको तेच तुम्ही मला सांगायचं आहे. तर ती पर्स मी तुम्हाला दाखवते 2च मिनटामध्ये. तर ही जी पर्स आहे ना, ही पर्स तर काय होतं की आपण आहे ना म्हणजेच आपले काही कागदपत्र, मोबाईल, म्हणजे महत्त्वाच्या काही वस्तू आता छोट्याशा पाकिटमध्ये तर आपण काही गावाला जाताना एवढं सगळं नेऊ शकत नाही, छोट्या छोट्या वस्तू तर हे सगळं ह्या पर्समध्ये राहतं, म्हणून मी या पर्समध्ये ते छोटं पाकीट ठेवलेलं. तर इथे बघा, हे असं टच बटन आहे इथे, तर हे अशा पद्धतीने लावलेलं होतं. रिक्षावाल्याला मी पैसे दिले, तो त्याने मला सुट्टे पैसे दिले, तर मी ह्या चैनमध्ये ठेवलेले. तर इथं ह्या चैनमध्ये मी तर 100ची नोट मी त्याला दिली होती, त्याने मला 70 रुपये वापस केले. तोपर्यंत माझं पाकिट होतं ह्या पर्समध्ये. आणि त्याच्यानंतर माझ्या दोन्ही हातात 2 पिशव्या, मी नाशिकला भरपूर सारं सामान घेतलेलं आहे, ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार होते, पण माझा मूडच गेला. मी जेव्हा बसमध्ये बसले आणि त्याच्यानंतर मला कळालं की माझं जेव्हा मी तिकीट काढायला कंडक्टर आलेत ना, तेव्हा मला कळालं की ह्या पर्समध्ये ते पाकिटच नाही आहे. मैत्रिणींनो, मी आहे ना अक्षरशः म्हणजे इतकी काटकसर करून थोडेफार पैसे वाचवून घरी आणत होते की मला घरी गेल्यानंतर मला भिशी भरायची आहे की काही अडचण आहे, कशालाही आपल्याला लागतात, तर हाताखाली थोडेफार पैसे राहू द्यावेत म्हणून मी खर्चसुद्धा केला नाही. मुंबईलासुद्धा मी काहीच घेतलं नाही, सगळे पैसे वाचवून मी घरी आणले. भिशी लावलेली आहे सोनाराच्या तिथं पण लावलेली आहे बहिणीबरोबर, तर तिकडेही मला पैसे भरायचे होते. तर पाकिट नसल्यामुळे मग मला कंडक्टरला विचारलं मी ऑनलाईन आहे का म्हणून तिकीट फोनपेवरून, मग मी केलं. मग आता म्हटलं घरी आल्या म्हणजे आपण उतरल्यानंतर आपल्याला रिक्षाला लागेल, प्रत्येक रिक्षावाल्याकडे फोनपे असेलच असं पण नाही ना. आणि पोरी आहेत घरी, छोटे छोटे 3 मुलं आहेत, तर मग त्यांना खायला पण न्यावं लागणार आहे. मग मी माझ्या बहिणीकडे गेले, तिला स्टँडवर बोलवलं. तिने ती टीचर आहे, तर तिचा पिरियड ऑफ करून ती माझ्यासाठी एवढी उन्हाची धावपळ करीत आली. म्हणजे माझ्यामुळे तिलाही त्रास झाला, मलाही पूर्ण बसमध्ये म्हणजे मला आहे ना सिन्नरमध्ये गाडी थांबली तर मला काही घ्यायलासुद्धा म्हणजे माझी इच्छा नाही झाली की मी काही घेऊ म्हणून. मग मी संगमनेरला आल्यावर मग माझ्या बहिणीने मला वडे आणून दिले आणि मी पाणी बॉटल घेतलेली होती, फक्त पाणी वगैरे पिले. आणि मग ती आल्यावर तर ती बोलली होती आपण इथं जाऊ म्हणून नाश्ता करायला, पण बसचं विचारलं तर लगेच 3:15ला बस होती. तशीच उपाशी तापाशी त्याच्यात बसला एवढी गर्दी होती की तुम्हाला सांगू शकत नाही मी. नुसते लोटीत होते लोकं एकामेकांना. ज्या हातात वड्याची पिशवी होती ती पण एकदम म्हणजे माझे इतके हाल झाले त्या दिवशी. मग पुढच्या सीटावरती ना कंडक्टर मॅडम दुसऱ्या एक बसलेल्या होत्या, तर त्या मला बोलल्या की मी जवळच उतरणार आहे, मग माझ्या सीटवरती तुम्ही बसा. तेव्हा मी तो वडा वगैरे खाल्ला मैत्रिणींनो, तर तोही इतका खारट होता. म्हणजे दिवसभर मी अक्षरशः सकाळचा चहावर आलेली, चहा बिस्किटवरती, तशीच मी घरी आले. मग येताना लहान मुलींना इथं आता किलोवरती टरबूज मिळतात ते, तर 2 टरबूज आणली आणि रिक्षावाल्याला 100 रुपये घरापर्यंतचे पे केले. तर असं माझ्या भोवती घडलेलं आहे. तर हे दोनदा झालेलं आहे. एकदा मुंबईला गेले तेव्हा तर त्याच्यात दागिने होते, आता फक्त पैसेच होते आणि थोडीच नुकसान झालेली आहे 2000च्या आतच. म्हणजे जेव्हा मी आले तेव्हा माझ्याकडे 2000 होते. मैत्रिणीकडे मी गेले ना त्या दिवशी तेव्हा मी 500 रुपये खर्च केला होता, त्यांच्या मुलाला भेटायला गेले आणि मग उरलेले पैसे सगळेचे सगळे पाकिटमध्ये होते माझ्या. तर ह्या अशा पद्धतीने ना वैताग येतो. तर हे झालं. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर लगेच कस्टमर यायला सुरुवात झाली. तर मी ड्रेस शिवलेला आहे एक, खूप सुंदर झालेला आहे तो ड्रेस. तर मी तो ड्रेसही तुमच्याबरोबर शेअर करेल, शॉर्ट व्हिडिओला करेल हवं तर. तर काल आहे ना लगेच बायका यायला लागल्या. मग काल पैसे जमा करायला बायका येत होत्या, तेव्हा मग हिशोबाच्या वहीत, तर हे आहे ही हिशोबाची वही. तर नेमकं ज्यांचे पैसे मला जमा करून घ्यायचे होते ना मैत्रिणींनो, त्यांचे पानच याच्यातून फाडलेले ते बघा. बाहेर तर होतोच आपल्याला त्रास, पण घरातही जर का असं व्हायला लागलं, आता अंदाजे मी कसं सांगणार ना त्या लेडीजला. आणि बायांचं कसं असतं की सपोज आता 3 वस्तू नेलेल्या असेल तर एकच सांगतील मला, आणि एवढा बारीक हिशोब प्रत्येकीचा लक्षात ठेवणं कसं काय पॉसिबल नाही आहे ना ते. तर असं घरातूनही म्हणजे कोणी फाडले काय फाडले काहीच माहिती नाही आहे मला की ह्याच्यातले पानं फाडलेले आहेत. जे मेन होता ना मोठा हिशोब होता एका लेडीजचा, बाकीच्यांचा आहे माझ्या लक्षात, पण एका लेडीजचा खूप मोठा हिशोब होता तोच, म्हणजे तिघींचा आहे त्याच्यामध्ये, पण बाकीच्यांचं एकदम ठोक हिशोब आहे तो माझ्या लक्षात आहे. पण एकीचा तिने जास्त खरेदी केलेली होती, तर ते जे मेन पानं होते त्या तिघी चौघींचे जेवढे आणि मी लिहिलेलं होतं ना ते बॉल पेनने नव्हतं, डायरेक्टली ब्लॅक कलरचा पेन असतो ना मार्कर पेन टाईप, त्या टाईपच्या पेनने मी लिहिलेलं होतं आणि ह्याच वहीमध्ये मी ते लिहिलेलं होतं सगळं. तर हे सगळंच्या सगळं आता सापडत नाही. 2 दिवस म्हणजे कालचा पूर्ण दिवस त्या आल्यानंतरचा आणि रात्रीचं मी बऱ्याच वेळा सगळं चेक केलं मी. अजून 2-3 वह्या आहेत तर त्याच्यामध्ये मी लिहिलेलंच नव्हतं, मी ह्याच्यातच लिहिलेलं होतं. आता तो हिशोब जो आहे तो आता त्यांनी म्हणजे त्या आल्या होत्या आज, मी काही फोन वगैरे केला नाही, पण त्याच आलेल्या. म्हटलं बघा तुमच्या लक्षात असेल तुम्ही काय काय नेलेलं आहे ते मला सांगा आणि तुमच्या तुमच्या बुद्धीने तुम्हाला पटेल असे मला पैसे द्या, मी काय तुम्हाला आग्रह करणार नाही आहे, काहीच नाही. आणि आत्ता चालूमध्ये तुम्ही जे नेले ते माझ्या लक्षात आहे. तर असं माझ्या झालेलं आहे माझ्याबरोबर. तर अशा परिस्थितीत काय करावं काय नाही, मग शिवायलाही मन लागत नाही मैत्रिणींनो. तर 2 असे झालेले आहे, हिशोबाच्या वहीतले पानं गायब झालेत, मग ती पण 1000-1500 रुपयाचे नुकसान. आता त्या जे सांगतील तेच मला मान्य करावं लागेल. तर पानं कुठं दिसतही नाही ते काढलेले याची, काही काही अर्धे पानं फाडलेले आहेत.
आता मला ब्लाऊज घ्यायचे आहेत अर्जंट कटिंगला. त्याच्यात हा जो मी आता पहिलावाला जो स्टँड होता म्हणजे 3 नुकसानी करून बसलेले ते. हे बघा, तर हा जो आहे ना, हा बघा हा स्टँड, तर हा पहिल्यावाला हा खालून सगळा तोडला. तर इथं आहे ना, इथलं ते मोबाईल अटकवायचं असतं ना, ते पण तुटलेलं होतं. हे बघा हाईट वगैरे सगळं आहे याला, पण नटच तोडून टाकलेले होते. म्हणून मी आता जे बोलते ना तो स्टँड लावलेला आहे. तर त्याचेही नट, त्याचेसुद्धा नट काढलेले आहेत दादाने. तर लहान लेकराला तर मी काय बोलू शकत नाही. आणि प्रत्येक महिन्याला आपण 500 रुपयाचं स्टँड घेणं म्हणजे जेवढं कमवलं त्याचा सगळा नफा त्याच्यातच घालवणं असंच झालं की नाही. तर हा जो आता मी बोलते त्या स्टँडला पण मी इकडे खाली एक दुसऱ्या याचं लावलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते ते काय लावलेलं आहे. हे बघा, हे लावलेलं आहे ह्या पहिल्यावाल्या स्टँडचं, कारण का मग तो असा खाली होतोय म्हणून ते मला इथं लावावं लागलेलं आहे. तर किती ॲडजस्ट करावं मलाच कळत नाही मैत्रिणींनो. तर आत्ता खूप सारे ब्लाऊज मला कट करायचे आहेत. मी मागच्या वेळी जेव्हा पहिलं दाखवलं ना की मैत्रिणीचे ब्लाऊज जे आहेत ते सगळे पेंडिंग आहेत, 3 महिने झालेले आहेत आणि त्यांचाच मुलगा आजारी होता. तर मी काल जे शिवलेलं आहे ना ते मी तुम्हाला दाखवते ड्रेस, तुम्हालाही खूप आवडेल तो ड्रेस. तर आत्ता मी काय आवरलेलं नाही, माझा मूडच नव्हता, त्याच्यामुळे मी अशीच बसले. म्हटलं चला तुमच्याबरोबर 2 दिवसाचा आलेला अनुभव शेअर करू. बाकी सगळं वेळ बहिणीसोबत, आमच्या बहिणींसोबत, भावाच्या मुलीसोबत, बहिणींच्या नातींसोबत खूप मस्त गेला. प्रवासही खूप छान झाला. पण ही नुकसान माझी झालेली आहे. आणि तुम्ही म्हणताल की दरवेळीच हिची कशी, पण काय झालं आहे मलाच कळत नाही. मी एवढी काळजी घेते. आता इथून पुढे ना ही पर्स आहे ना डायरेक्ट मी गळ्यात अटकावून घेईल किंवा पुढे घेईल किंवा वापरणारच नाही. पण तुम्हीच मला सांगा की अशा वेळेस जे आपलं पाकीट, पर्स, ATM वगैरे असतं ते कुठे ठेवायचं आहे? अशी पर्स जर का वापरली नाही तर चोर पण बघा ना इतके शार्प असतात की आपल्याला कळूनसुद्धा देत नाही. इतक्या चैन खोलून आणि ते पाकीट आपलं जे मेन असतं तेच काढून घेणार ते, बाकी काही वस्तूला हात लावत नाही. तर तुम्हाला मी ना एका मिनिटामध्ये तो ड्रेस दाखवते, बघत राहायचं आहे. तर हे बघा, हा ड्रेस आपण शिवलेला आहे. किती सुंदर ड्रेस आहे, तुम्हाला आवडतो का मला नक्की कमेंट करा. हे बघा, अगदी छोटी मुलगी आहे, 1.5-2 वर्षाची असेल ती. तर त्या काही घ्यायला आलेल्या नाही ते. बघा याला आपण पुढच्या साईडला डिझाईन पण बनवलेली आहे. आणि इकडे ना त्यांनी सांगितल्याप्रमाणे इकडे लेस लावलेली आहे कटला दोन्ही साईडला. हे बघा, आणि कपडा बघा किती ग्लॉसी आहे, अगदी चमचम करतोय. आणि स्लीव जे आहे ना ती अशी फ्रिलवाली शिवलेली, त्यांनी सांगितलेलं होतं. फ्रिलवाली स्लीव्ज आहे. बॅक साईड पण मी तुम्हाला दाखवते. कसा वाटतोय ड्रेस नक्की कमेंट करा. तर बॅक साईडला बघा मी इथे बटन लावलेलं आहे आणि इकडे ना इथपर्यंत थोडंसं खुल्लं सोडलं आहे जेणेकरून तिला घालायला इझी जाईल. आणि बॅक साईडला सुद्धा आपण इकडे हे बघा ही लेस लावलेली आहे. त्यांना जर नको असेल तर त्या काढून पण टाकू शकतात. शक्यतो मला ही लावायचीच नव्हती, कारण काय ना हिला असे धार आहे, ह्या गोल जो आहेत ना, हे गोल राऊंड आहेत ना, याला धार आहे, त्याच्यामुळे लहान लेकराला नको वाटतं असं टोचेल वगैरे म्हणून. पण आता त्यांनी सांगितलं त्याच्यामुळे मग मी ही लावलेली आहे लेस. तर याचा शॉर्ट व्हिडिओ पण मी टाकणार आहे जर का मला वेळ मिळाला तर. आज हा द्यायचा होता ड्रेस, आज आहे ईद, तर सगळ्या मुस्लिम बांधवांना माझ्याकडून ईदच्या खूप खूप शुभेच्छा. तर त्या काय आलेल्या नाहीत आता, त्या बिझी असतील, त्यांच्यामध्ये कसं सगळे नातेवाईक भेटायला येतात. आणि ही आहे बघा प्लाझो पॅन्ट, तर ह्याच्यामध्ये आपण इलास्टिक टाकलेलं आहे, प्लस याच्यामध्ये आपण नॉट्स पण टाकलेली आहे. बघा, जितकं आपल्याला घट्ट टाईट करायचं आहे ना तितकं आपण करू शकतो. आणि ह्यालासुद्धा आपण इकडे अस्तर पण लावलेलं आहे बघा, पूर्ण फुल पॅन्टला, म्हणजे ही जास्त दिवस टिकेल. तर बघा, अशा पद्धतीने आपण हा ड्रेस शिवलेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करायची आहे. त्यांनी सांगितलेलं होतं प्लाझो पण शिवा, तर त्यांनी मापाला जो ड्रेस दिला होता तर स्कर्ट होतं, तर स्कर्टची फक्त हाईट त्यांना लागत होती. इथे बघू शकता तुम्ही, हा बघा, हा ते त्यांचा मापाचा ड्रेस आहे, छोट्याच मुलीचा आहे. फक्त त्यांनी मला हाईट वाढवायला लावलेली होती, बाकी सगळं बॉडी वगैरे हीच ठेवायला लावलेली होती, बॉडी हीच त्यांनी ठेवायला लावलेली होती. तर आज आहे ना माझा मूडच नव्हता, म्हणून मग मी काही कटिंगला बसले नाही. आता संध्याकाळ झालेली, म्हटलं चला माझा अनुभव तुमच्याबरोबर शेअर पण करू, म्हणजे तुम्हीही सावध होताल. प्रवास करताना माझ्याकडून दोनदा झालेले हे. आता म्हणजे मी रिस्क घेणार नाही काही, म्हणजे पैसेच नेणार नाही सोबत, फक्त तिकिटापुरते पैसे नेणार आहे इथून पुढे. तर असं. आणि मला नंतर असं वाटलं होतं की माझं ATM पण गेलेलं आहे, पण ATM जे आहे ना ते त्या पर्समध्ये नव्हतं मैत्रिणींनो, म्हणजे जी हरवली ना तिच्यात नव्हतं. सुदैवाने हे बघा, हा जो कप्पा आहे ना या पर्सचा, याच्यामध्येच ATM होतं. तर ATM माझं आहे, हे बघा ATM आहे. मला वाटलं होतं त्याच मोठा पाऊच होता तो, आणि तो ना म्हणजे सोनाराच्या दुकानातून मला मिळालेला. तर असं झालेलं आहे. त्याच्यामुळे माझं आहे ना 2 दिवस डोकं दुखलं खूप. आणि आत्ता म्हटलं चला कस्टमर यायला लागलेली आहेत, तर तरी पण आपल्याला एवढे नुकसान झाल्यावर तरी 8 दिवसाचं माझं नुकसान झालेलं आहे कामाचं. 8 दिवस मला काम करावे लागणार आहे एवढं सगळं उणीव भरून काढण्यासाठी. तर तुमच्याबरोबर झालेलं आहे का असं कधी, की इतकं आपण म्हणजे काळजीपूर्वक पैसे सगळे जपून आणून एवढ्या दिवस सांभाळून, आता मी 8-10 दिवस गेलेली, एवढ्या दिवस सांभाळून आणि लास्टला माझं पाकिट हरवलं म्हटल्यावरती किती कमालीची गोष्ट आहे. म्हणजे येताना अक्षरशः म्हणजे नाश्त्याला पैसे नाही की घरी यायला रिक्षाला पैसे नाही, अशी अवस्था झाली होती. बरेच जण माझी मैत्रिणी म्हणजे 2-3 जणी म्हटले आम्हाला फोन करायचे होते, आम्ही ऑनलाईन टाकले असते, पण मी कोणालाच नाही केला. जे आपलं म्हणजे उगाच चर्चेला कारण होतं, मी घरीसुद्धा फोन नाही केला, कारण का ते गॉसिप होऊन मग मलाच वेड्यात काढलं असतं घरच्यांनी की पैसे तुझ्याकडूनच कसे नेहमी हरवतात. शेवटी बहिणीला केला, भावाला केला, बहिणीच्या मुलाला फोन केला. तर तो बिचारा एवढा म्हणजे भोळा आहे आणि इतका गरीब आहे, त्याची परिस्थितीसुद्धा नाही. रोज तो म्हणजे कलर कामाला जातो, तरी पण त्यांनी मला फुल नाही फुलाची पाकळी म्हणतो ना आपण, 100 रुपये का होईना त्यांनी मला पाठवलेत ऑनलाईन. तर मस्त म्हणजे काळजी घेतात आपली, थोडे का होईना, ज्याच्याच्याने त्याच्याच्याने जेवढं शक्य होतं तेवढं त्याने केलं. आणि मग माझी बहीण आली, 300-500 रुपये पाठवा म्हणजे आली घेऊन. ती मला बोलली होती मी ऑनलाईन केले असते, पण ऑनलाईन घेऊन मला इकडं मग काही टरबुजावाल्याकडे फोनपे का आहे की नाही आपल्याला माहिती नाही, रिक्षावाल्याकडे आहे की नाही ते माहिती नव्हतं. म्हणून मग म्हटलं चल मला ना तू कॅशच दे आणि डायरेक्ट गाडीत बसून दे. तर असा झालेला आहे माझा रिटर्नचा प्रवास. म्हणजे पूर्ण दिवस 8-10 दिवस एकदम चांगले गेले आणि रिटर्न येताना थोडाफार का होईना, म्हणजे कधी माणसाला वाईट काळही येतो, कधी चांगला वाईट, हे सगळं सोसावंच लागतं जीवन आहे म्हटल्यावरती. चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा की तुमच्यावरती असा प्रसंग आलेला आहे की नाही. चला, भेटणार आहोत आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओला आवडला आहे का तुम्हाला अनुभव शेअर केलेला, नक्की मला कमेंट करून कळवायचा आहे. तोपर्यंत बाय सगळ्यांना, गुड नाईट, काळजी घ्या.